नंदेश्वर-भोसे गटातील नागरिकांचे एकच म्हणणे, फक्त आणि फक्त आमदार समाधान दादा आवताडे. भाजपा सरकारने आणलेल्या सर्व योजना आमदार समाधान दादा आवताडे यांनी तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवल्या. कोण जायचं त्या पंढरपुरी, त्या नेत्याचे पाय धरायला, नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया. दोनशे बावन्न पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघांमध्ये आता चांगलीच चुरस निर्माण झाली असून यामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार समाधानदादा महादेव आवताडे यांचे पारडे विकास निधीवरून तरी सद्यस्थितीला जड दिसत आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मतदार हा स्वाभिमानी असून या मतदारांनी महायुती व विशेषतः भारतीय जनता पार्टीवर विश्वास दाखवला असून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात पुन्हा एकदा कमळ फुलणार आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाच्या एकंदरीत भौगोलिक परिस्थितीचा विचार करता हा मतदारसंघ सांगोला विधानसभा मतदारसंघाशी कनेक्टेड असून या मतदारसंघातही सांगोला विधानसभा मतदारसंघाचे पाणीदार आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनीही मोठा विकास निधी आणला आहे. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील सांगोला विधानसभा मतदारसंघाची जवळीक असलेल्या काही गावातील सर्व मतदारांच्या प्रतिक्रिया आमच्या मीडिया टीमने नोंदवल्या असता आमदार समाधानदादा आवताडे यांनी अडीच वर्षात कोट्यावधी रुपये निधी आणला असून या निधीच्या माध्यमातून अनेक विकास कामे केली आहेत व काही कामे पूर्णत्वास येण्याच्या मार्गावर आहेत, असे येथील काही नागरिकांनी आमच्या टीमशी बोलताना काय सांगितले ते पहा.
राम राम आजोबा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय काय नाव तुमचं?
माझं श्यामू बंडकर, नंदेश्वर इथलाच आहे मी.
गाव इथल्या गावातले ते काय?
गावात आहे, वस्ती रानात आहे.
बर बर बर. काय सध्या निवडणुका लागते ती माहीत असेल की?
निवडणुका लागल्यातच की आता काय ते सगळे जरी आमदार जग जाहीरच झाले.
जग जाहीर आहे. हा, काय पंढरपूर मंगळवेढ्यात काय कसं कामकाज आहे, काय आमदारांचं विद्यमान?
कामकाज सध्या जर म्हटलं तर आपले आवताडे माझे आमदार साहेबांनी भरपूर निधी आणला आहे.
हम्म. बर.
आणि मी आता माझं वय एवढं झाले तरी एवढा कुठल्याही आमदाराने निधी आणला नाही.
हम्म. गावात काय कामं केली ती?
हे ब भरपूर कामं केले त्यांनी.
बर
पाणी आणले, पाणी आणले.
बर
आता पाणी च्या महिन्याभरात म्हणजे इलेक्शनच्या अगोदर त्याचा मुहूर्त का होईल असं वाटतंय मला.
बर बर बर. कुठल्या कुठल्या योजनेचं पाणी येतं गावात?
ते टेंभूचं पाणी, टेंभू म्हैसाळ, पुन्हा इकडं उजनीचे बी आणणार आहेत म्हण, दोन्हीकडे
म्हैस टेंभू म्हैसाळ. बर. दोन्हीकडनं बी आणणार आहे ते काय? बर बर. मग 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 काय मग पाणी जे प्रश्न सुटतोय म्हणायचं मग.
सुटतोय सुटतोय यावर तर असं वाटतंय मला बरं का, वाटतंय.
बर वाटतंय. बर बर. रस
शब्द दिलेला काय ते माघारी घेत नाहीत.
विकास कामं काय आहे म्हणजे अजून दुसरे काय केलं का विशेषतः असं काय?
विशेषतः हे गावात ही बसली का नाही त्या परश्या वगैरे त्यांनीच दिले हे सगळं.
हां. बर, कोण दिले?
आमदार साहेबांनीच मंजूर आणून करून दिले आवताडे.
कोणते आवताडे?
हा, मग काय तर
बर, त्यांनी दिले काय? रस्त्याच्या बाबतीत काय अवस्था आहे हो, रस्ते यायला जायला?
रस्ते एवढं रस्तं सगळं पाक बिघडलेलं रस्तं पार त्यांनी कोंडराम महाराजा मठापासून पार पेट्रोल पंपापासून रस्ता तयार करून दिला.
हां. बर, रस्ता तयार करून दिला गावातलं.
काँक्रीटचं गावातलं काँक्रीटचं.
बर बर बर. नाही, महत्वपूर्ण रस्ता आहे, मोठा रस्ता आहे, इकडे खाली जतला जातोय.
जतला जातो हा.
हां, चांगला आहे का रस्ता? केला चांगला?
अहो अजिबात पहिले चाला येत नव्हतं का बसा येत नव्हतं, आता चांगला रस्ता झाला.
बरं बरं. काय विकास कामं केलं नाही म्हणते ती लोक.
हे लोकांना काय आहे का प्रत्यक्ष आहे का आयज आणि दायचा फरक आहे.
हां. बर.
आय असती थानाला पासती आणि दाय असती ती नुसतं वरण पाणी पासती, पण दूध देत नसती कधी.
हम्म. बर. बर.
म्हणून तालुक्यातला आमदार ही असावं माझं म्हणणं आहे.
बर.
आणि झालेला बी आमदार आहे आणि आता पुढे होणार तोच, तेच होणार.
बर, तेच होणार. आणि बार आता बरीच नेते मंडळी उभारणार आहेत की सावंत असतील, भालके असतील, परिचारक असतील, धोत्रे असतील, असे विविध पक्षातले आहेत की.
किती जरी असेल तर आम्हाला ती नको आहे हो. काय काय उपयोग आहे. तात्पुरती येते ती निघून जाते ती, मतापुरती येते ती बघा.
बर. मतापुरतं.
हा आपलं को काय काम घेऊन गेलं तर ती ओळख सुद्धा देत नाही.
बर बर. मग आता कोण आमदार व्हावं असं वाटतंय?
समाधान आवताडे गावात.
राम राम आजोबा.
हा, राम राम.
राम राम. काय नाव तुमचं?
मारुती शिंदे.
बर बर. गावातच आहे का तुम्ही?
मी गावातलाच आहे.
बर बर बर. काय कसं आहे कामकाज आमदारांचं सध्या?
आहे आता बरं आहे जरा. गावात स्वच्छता बी जरा व्हायला लागली आहे त्या मान्यानं.
बर. कामं काय केली ती विकास कामं?
का मग काय विकास हवं हे तर कुत्रे हागत नव्हती, ती सगळं आता स्वच्छ झालं एकदम.
बर. बर.
हा, माणसाला बरं जे जीवाला येतो ते इकडे रस्त्याला बघून.
येता येत नव्हतं.
हा, जीवाला येतो जीवाला या गाण्यामुळं.
मग मग आता काय केलंय?
आता सगळं स्वच्छ झालंय.
बर. स्वच्छ झालंय.
हो.
बर. अजून काय काय केली ती कामं?
अजून काय काय म्हणजे बरेच आहेत. पाण्याचा एक प्रश्न सोडवला आहे म्हणते ती.
बर.
मग ते बी आता पाणी येणार आहे म्हणा इलेक्शनच्या पुढं.
बर. इलेक्शनच्या पुढं का अगोदर? अगोदर केलं.
हाय अगोदर
बर. अगोदर नाही केलं मग काम?
अगोदर येते जाते चार समाज चालते, मी तुझ्याकडे आहे तू माझ्याकडे आहे एवढं म्हणून जात होतं.
असं होतंय. हां, आता तसं नाही.
तसं नाही आता.
आता काम आहे का?
आता रोख बाय ठोक आहे.
काम आहे का आता?
आता क कामच करते ते आवताडे.
बर. कोण? बर, आवताडे.
हां,
मग आता इलेक्शन लागलंय माहित असेल की इले- आमदारकीचं.
माहीत आहे की.
हा, मग आता कोणाला निवडून देणार?
होय, त्याला त्याला निवडून यावं लागते ना, इलाज नाही आम्हाला.
अनेक जण येते की नेते. बर. आता बाकीचे बी नेते आहेत की आता सावंत असतील, अं, भालके असतील.
हां, अहो बा सावंत सावंत कुठला, ती परिचारकच कुठला, कोण कुठलं, त्याच्याकडे जायचं कवा आणि यायचं कवा, तो का ना माणूस जाऊस तर बे बेजार होते.
हा हा. बर.
घेतले तर बघुड्याला जाऊन लगेच आम्हाला काय बी सांगता येते हो.
बर, लगेच जाऊन काम उभी होतंय.
हां, होते तीच लगेच करते तीच लगेच.
करते ते काम नाही? आ, काय फोन उचलत नाही म्हणते ते आमदार.
कोण म्हणते होतं त्याला घेऊन या माझ्याकडे.
बर.
हां,
बर, फोन. बर, मग आता कोण यंदा कोणाला आमदार करणार आहे तुम्ही?
समाधान आवताडेला.
बर. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
तानाजी जाधव.
बर बर बर. काय सध्या निवडणुकीचं वातावरण आहे?
निवडणुकीचं वातावरण सध्या समाधानदादा आवताडेबद्दल विषय चांगला रंगतोय गावात.
का हो, काय कसं कसं काम करायचं त्यांचं?
ते त्यांची कामं चांगली आहेत ना, रस्त्याची कामं, अनेक कामं, गोरगरिबांची अनेक अडचणी जाणून घेणारे आमदार आहेत ना.
बर बर बर. आता ही जे गाव आहे आपलं, कुठं कुठलं गाव आहे?
नंदेश्वर.
बर बर बर. गावात काय काय कामं केली ते आमदारच्या माध्यमातून?
आहे रस्ते आहे रस्त्याची कामं चांगली आहेत, सध्याचं काम चालू चांगलं आहे आणि सभामंडप झालेले आहेत आणि पा पाण्याचं काम चालू होईल.
बर. पा पाणी आहे प्यायला?
हाय, पाणी आहे प्यायला चांगलं आहे.
काय पाण्याला बिकट अवस्था म्हणून कळालं आम्हाला.
आता पावसाळ्यात, आता उन्हाळ्यात असते ते, आता पावसाळ्यात चालू आहे, पाणी चांगलं आहे सध्या.
पावसाळ्यात असतं तो, उन्हाळ्याचं काय?
उन्हाळ्यात ते पाणी येणार होतं शेतीला काहीतरी, कुठलं ते ह्याचं येणार होतं काय ते ते आहे.
कुठलं? म्हैसाळचं येतंय पाणी, येईल येईल म्हणून सांगितलंय.
हां, येईल म्हणून सांगितलं, गॅ गॅरंटी आहे. हो.
बर बर बर. काय नाही कामं केली नाही म्हणते ती, कागदोपत्री निधी आणलाय म्हणते ती, काय कसं आहे काय काय खरं तर केली की नाही कामं?
नाही नाही नाही, कामं केलेत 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 आमदारांनी भरपूर कामं केलेत. हो हो, शंभर टक्के कामं केलेत.
बर, कामं केली ती. किती आला निधी गावात गावात या?
हो. हा निधी काय आता एवढा मला माहीत नाही, पण आलाय, कामं केलेत. हो हो, कामं आहेत.
बर, कामं तर आहेत. बर बर. आता या निवडणुकीमध्ये अनेक जण नेते मंडळी आहेत, सावंत असतील, परिचारक असतील, भालक्या असेल, परत धोत्रे असतील, आवताडे तर असतीलच, असे विविध पक्षातले नेते मंडळी उभारणार आहेत यंदा.
हं, हं, हं.
काय तुम पुढील आमदार कोण होणार?
अहो, समाधान दादा आवताडे होणार ना, गॅरंटी.
बर, का हो?
हा, त्याचं कामच चांगलं आहे ना.
सगळे लोक सावंत म्हणते ती.
अहो, खेड्यापाड्याचा जर विकास ते बरं का इतका चांगला आहे, तर तालुक्याचा विकास काय झाल्याशिवाय राहणार नाही, अशी गॅरंटी आहे त्यांची ना.
बर बर.
आणि काम करण्याचा धडाका चांगला आहे.
आता गावागावी आम्ही जसं आढावा घेतो तसं सावंत उभारणार म्हणते, सावंत येईल म्हणते ती, तुतारी येईल म्हणते ती.
हो म्हणतेत ना, हो म्हणतेत ना, पण आम्हीच आता आमच्या बघण्यातनं आणि ऐकण्यातनं समाधान दादा कामं एकदम उत्कृष्ट आहेत आणि चांगली आहेत.
बर. हा. बर, समाधान दादाचं काम उत्कृष्ट आहे.
हा, एकदम एकदम एकदम.
बर, तुमचा विश्वास आहे काय त्यांनी?
हं. हो, शंभर टक्के विश्वास आहे.
बर.
हो.
आता जी ही जी कामं तुम्ही आता सांगितली मला गावात वगैरे झालेली वगैरे, अशा अगोदर कुठे पहिल्या काळात झाली होती का काय? तुम्ही अगोदर आमदार लय पाहिले असतील.
पहिल्या हां, पहिल्या काळात थोडीफार झाली असतील, पण आता जी कामं चांगली आहेत ना सध्याची, या यावरून विश्वास वाटतो ना.
बर. हां. बरं बरं. तुम्ही गावात राहिला कुठं वाड्या वस्तीवर आहे?
गा गाव गावातच आहे मी.
गावातच आहे का?
हो.
बरं. वाड्या वस्तीवर जाणार रस्ते झाली ती का?
हो, चालू आहे चालू आहे.
चालू आहे ती.
हो.
बरं, कोणता विकास राखला आहे काय?
आता काय विकास सध्या चालू विकास फक्त पाण्याचा, दुसरा विकास सगळा चांगला आहे. गावातलं कामं चांगली आहेत, वाडी वस्ती चांगली आहेत, सभामंडप गावात झालेले आहेत, अनेक कामं चांगली आहेत.
बर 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 बर. येणाऱ्या आमदाराकडनं काय अपेक्षा आहेत तुमच्या?
येणाऱ्या आमच्याकडून काय खेड्यापाड्याचा विकास आणि तालुक्याचा विकास हीच अपेक्षा आहे ना, दुसरं काय.
कोण करेल वाटतंय?
समाधान करेल की शंभर टक्के करेल आला तर.
बर, करेल.
हो हां, आणि येते निवडून, गॅरंटी तीच आहे. हो हो, शंभर टक्के.
बर, येतील निवडून.
कसबे.
नमस्कार, काय नाव तुमचं?
जयराम जगन्नाथ कसबे, नंदीश्वर.
गाव? बर, काय उद्योग, काय व्यवसाय? शेती.
उद्या का असं काय बी काम करतो तिथे आहे की हाय.
शेती शेती आहे काय? बर, शेती बी आहे. बर, काय का काय म्हणतं गावात कामकाज आमदाराचं?
आमदारला बा हे आपल्या प ह्याला समाधानलाच मत आहे ती साऱ्या गावातली.
का हो, समाधान अवतरलं का?
हा, आमची कामं करतोय सारे, राशन पोकाट हाय, पुन्हा जे पाहिजे ते एक एक केलंय.
अवतरलंच का? बर.
रस्त्याची कामं ही ती केली नाहीत का?
सारे केले ते रस्त्याचे काम समाधान आवताड्यानंतर
बर, गावात रस्ते झाले ते कामं?
संपूर्ण गावात झाले ते संपूर्ण आहे ते.
नाही म्हणतात की कोण कोण
आता येऊन बघा म्हणावं त्यांना, कुणाला बघायचं असलं तर.
विकास कामं विकास कामं नाही केले म्हणते ती.
विकास केलाय समाधान आवताड्यानेच केलाय ह्या गावचा.
बर, केलाय.
आता रोख कोणी बी येऊन बघू द्या कोणच्या पुढाऱ्यानं रस्ता कसा चकाचक सर पुऱ्या गावात झाला.
बर, मग आता
हे तर जायला येत नव्हतं.
अहो विकास कामं केलं नाही, निधी मोठा आणला नाही म्हणते ती.
अहो निधी मोठा पन्नास पन्नास लाखापातूर कोटीपातूर आणलं तर ह्या तालुक्याला, आणि साऱ्या गावात तिने तर चांगले केले.
बर, मग आता सावंत भालके परत अजून नेते उभारणार आहे ती.
कोण सुद्धा नाही. अहो कालच मी सांगितले गोरगरिबाला मेल्यावर सुद्धा आलं नाही ते.
हां, बर
स्वतः माझ्याच घरातलं आलं नाही भालके.
बर.
आज किती जणांनी सांगितलं तरी आलं नाही.
अहो मग आता आमदार कुणा करायचं ते जाऊ दे, आता का करायचंय?
आमदार समाधान आवताड्याला करायचं आहे का? आमची कामच करतोय, राशन फुकाट आहे, आम्हाला घर फुकाट दिले, ते जे पाहिजे ते केलंय आमचं.
बर बर. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्ते. माझं नाव दत्ता साबणे, नंदेश्वर.
नंदेश्वर.
हां,
बर बर. किती लोकसंख्येचं गाव आहे होई?
हे आमचं दहा अकरा हजार लोकसंख्येचं गाव आहे.
महत्वपूर्ण गाव आहे आता मंगळवेढा तालुक्यातलं.
होय, मोठं गाव आहे. मतदान पावणे सहा हजाराच्या आसपास मतदान आहे आमच्या गावचं.
बर बर बर.
आठ हजार मतदान.
विद्यमान आमदाराचं काय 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 विकास काय तरी पण?
लय काम हो. अहो, रस्ता तुम्ही आता बघा कुठे जाऊन, पुन्हा ब्लॉक बसले गावात, पुन्हा वाड्या वस्तर सभा मंडप तीन चार गावात आमच्या आता दो एक दोन झाले ते तीन दोन तीन म्हणजे प्रगतीपथावर आहेत.
बर बर.
आणि विशेष म्हणजे आता ह्या इथे मंदिरासमोरील एक सत्तर ऐंशी फूट रस्ता आमदार साहेबांनी त्यांच्या स्वखर्चातून दिलाय.
हां.
कोण साधी एक वीट बसवत नाही. तुम्ही आता सध्या बघा, कमीत कमी कॉन्क्रीट एक एक ते दीड फुटाचं कॉन्क्रीट एवढं असं जाडच्या जाड आमदार साहेबांनी त्यांच्या स्वखर्चातून दिले करून.
बर. हम्म हम्म. बर.
कमीत कमी आठ ते नऊ लाख रुपये त्याला म्हणजे खर्च येतोय. जर काम जर दुसऱ्या एखादं टाकून जर करायचं नाही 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 हा येशीतला रस्ता तो येशीतला रस्ता ते काय म्हणजे त्याला काय म्हणजे निधी नाही काय नाही, ते फक्त गावाल्यांनी सांगितलं आमदार साहेब करा, ठीक आहे.
म्हणजे विशीतला रस्ता आहे का तो? विशीतला रस्ता आहे का? बर. म्हणजे मागणी केल्यानुसार तुम्हाला त्यांनी ते काम पूर्तता केली आहे.
हा,
पण आता काय विका विकास निधी किती आला गावात?
आता आमच्या गावात एक तीन चार कोटीच्या वर निधी आलाय.
बर, निधी आलाय.
होय होय, भरपूर.
काम कामं झालीत का होय तिथं?
होय होय, कामं झाली ते रस्त्याची आता कामं चालू आहे. ते पुन्हा तिकडे वर आमचे गरंडे माळ्याचा अडीच कोटी रुपयाचा रस्ता मंजूर आहे, त्याची वर कॉरिडॉर निघाले आहे. पुन्हा झारेवाडीचा रस्ता चालू आहे, भरपूर जुनीचा रस्ता चालू आहे.
बर बर. जुनी इथला पलीकडला.
हां हां,
हां, बरं.
खडकी रस्ता.
आता काय
ते खडकी रस्ता तर काय पूर्व पदार्थ आहे.
काय विकास कामं केलं नाही? एवढा निधी, एवढा मोठी निधी आणलाय म्हणते ती, कागदोपत्री आणलाय म्हणते ती.
अजून आंबेडकर ब अहो त्याने तुम्हाला सांगू का, उगा नानाचे जुने कापड तीन बटणे मी उद्या टक्कल करतो महात्मा गांधी होईल म्हणून चालेल का?
हां.
जे महात्मा गांधीच होते, नाना नानाच होते, त्याने आता उगं तीन कापड निवडणूक आल्या म्हणून तीन बटणे घालून आले, ते इजारण घालून चालत नसते तसं.
बर बर
तसं ते काय बघू कोल्हापुरी चप्पल घालायचे हे निवडणूक आल्यावर चालत नसते. लोक ओळखत असते, ते लोकांना नेमकं कळत असते.
बर.
आता आमच्या गावात आंबेडकर भवनसाठी पंधरा लाख रुपये दिले.
बर.
अण्णाभाऊ साठेसाठी निधी दिला आहे.
बर.
प्रत्येक गावागावात निधी, प्रत्येकाच्या मनामनात आमदार साहेबांविषयी आता तळमळ आहे.
बर बर. तुम्ही आता गावात राहायला कुठं वाड्या वस्तीवर आहे?
गावात आहे मी राहायला.
गावात आहे का?
हो.
बरं, वाड्या वस्तीची जी रस्ते होती ती काय झाली आहे का नाही?
होय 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 पूर्ण चालू आहे रस्ते, समजे कामं चालू आहेत.
चालू आहे ती?
होय, चालू आहे.
बरं बरं. या निवडणुकीत आता सावंत असतील, भालके असतील, परत धोत्रे असतील, परिचारक असतील, आवताडे तर असणारच आहेत. अशी एक ना अनेक नेते या मतदारसंघात उभणार आहेत.
अहो आता तुम्हाला सांगू का, कोण बी होऊ दे, कोण बी किती बी नेते होऊ द्या, आमदार साहेब तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीत पंचवीस हजारच्या लीडने निवडून येणार तुम्हाला आज मी सांगतो.
कोण कोणाला आमदार करणार आहे? बर, असा कसा, एवढा कसा विश्वास?
अहो तसला विकास झालो, तुम्ही कुठे बी कुठल्याही गावात जावा, जनतेचं मतच तसं आहे.
बर.
बारक्या पोरला विचार, हे समाधान आवताडे शिवाय निवडून येऊ शकत नाही म्हणते.
बर.
म्हाताऱ्यातला म्हातारे माणूस तुम्ही घ्या त्यांना.
बर.
आमचा साठ सत्तर वय झाले म्हणते ती, असला निधीने असला आमदार आम्ही बघितलं नाही.
बर.
आणि इथून पुढे पंचवीस पंचवीस तीस चाळीस वर्ष आमदार साहेब समाधान दादा हेच आमदार होणार आहेत.
बर. आता तुम्ही एवढा निधी आणला म्हणून सांगितलं, एवढी विकास कामं झालीत म्हणून सांगितले. तुम्ही सुद्धा अनेक नेते पाहिले असतील, अनेक आमदार तुम्ही निवडून दिले असतील, त्यांच्या कार्यकाळात झाला नाही का विकास?
नाही हो. अहो आता नाना अकरा वर्ष आमदार होते.
बर.
एक तुम्ही कुणाला विचारा, रस्ता कुठे अजिबात हे आमचा बोईसर रस्ता ही आमदार साहेबांनी एक नंबर क्वालिटीचा रस्ता सध्या आता चालू आहे काम.
हम्म. हम्म. बर.
पंधरा वर्षात कधी रस्ता नव्हता.
बर बर. रस्ता नव्हता, विकास कामं झालीत म्हणाले तुम्हाला.
हा हो झाले झाले.
बर बर. मग आता यंदा कोणाला आमदार करणार आहे तुम्ही?
समाधान दादा आवताडे यांना.
नमस्कार.
नमस्कार, सुमित कांबळे,
काय नाव आहे? बर. गाव?
नंदेश्वर.
बर बर बर. तुम्ही युवा मतदार आहे, काय कसं आहे कामकाज आमदारांचं, कसं वाटतंय?
काम आमदारांचं कामकाज चांगलं आहे.
बर.
पहिलं पंधरा वर्ष झालं या गावाला रस्ता नव्हता, आता रस्त्याची सुविधा झाली.
बर. बर. अजून काय काय?
अजून निधी यायला लागले, आंबेडकर भवन बांधायला पैसे पाठवले, निधी आली.
बर बर बर.
अजून कामं चालू आहेत त्यांची.
बर. आता ही जी तुम्ही निधी सांगितलाय, विकास कामं झाले म्हणून सांगितलंय, अगोदर कधी पाहिलं होता काय?
अजिबात नाही. कॉलेजला दोन हजार दहा अकरावीला होता, रस्ता खराब होता, आजपर्यंत नाही झालाच नव्हता
त्यावेळेस झालेला रस्ता होता का तुम्हाला?
अजिबात. धाडाधाड उडत जाते एस टी.
आत- आता काय अवस्था आहे?
आता रस्ते जा चालू आहे कामं, रस्ते झाले झाले ती.
बर. रस्ते झाली ती? बर. मग आता आमदार निवडायचा आहे पुढे पुढच्या पंचवार्षिकला, कोणाला म्हणून आमदार निवडणार?
आमदार समाधान आवताडे.
बर, त्यांनाच का निवडणार आहे काय?
रस्ते कामं झाले, आम्हाला सुविधा तीच लागते.
बर.
गावाचा विकास होतोय, चलन वाढतंय, रहदारी वाढते,
बर. बर. आता तरुण युवकांसाठी काय आहे? म्हणजे असं विशेष काय कार्य केलं आमदार साहेबांनी विकासात, मग म्हणजे रोजगार म्हणा, अजून म्हणा काय?
रोजगार तर सगळीकडेच आहे, त्याचा काय नाही आहे.
बर, रोजगार आहे.
आता कंपनी काढायला लागले त्यांची झाले त्यांना, त्यामध्ये कंपनीमध्ये रोजगार देणारच घ्या आता आमदार साहेब.
बर. बर, देणार आहे ते. बर.
हम्म.
आता ही जी निवडणूक आहे जी तुम्हाला असं आता कोणत्या मुद्द्यावर होईल असं वाटतंय? कारण आता ही माग
आता ही गाव, आता गावांचं ठरवलंय, विकास मुद्दा झाला इथं, गाव पूर्ण विकासावर जाणार.
बर, विकासाच्या मुद्द्यावर.
मुक
बर. मग आता या निवडणुकीत अनेक जण उभारणार, यो सावंत असतील, भालके असतील, धोत्रे असतील, परिचारक असतील, आवताडे तर आहेतच.
चार चारीपैकी कोणाचा विचार पडतील आणि कोणा आमदार होईल?
आता पहिलं भारके होते, पण विकास झाला नाही.
हा.
आता हे नवीन आमदार उभारणार, त्यांचा विकास नाही, त्यांना कोण ओळखतच नाही.
बर. बर. बर.
लागले तर कोण भालके यांना दादाजी लागणार, रेस रेस लागणार.
बर, दोघात लागणार रेस. पण निवडून कोणाला देणार तुम्ही?
आता गाव तर विकासावर जाणार.
विकास कोणी केलाय म्हणून तुम्ही निवडून कोणाला देणार आहे?
दादानं समान दादा.
हा, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
कांतीराव कृष्णा मासाळ, गोनेवाडे.
गाव? बरं बरं बरं. कि काय हो, किती मतदान आहे म- मतदान आहे गावात?
अडीच हजार.
अडीच हजार.
हां.
चांगलं गाव आहे की, लोकसंख्येचं गाव.
होय होय.
काय हो, कसं काम काय आहे आमदाराचं विद्यमान?
एक नंबर आहे.
काय विकास कामं काय काय केली ती? एक नंबर म्हणताय तरी.
भर भरपूर केला आहे. आमच्या म म्हसोबा देवस्थानला पंधरा लाख सभा मंडप दिला आहे.
बर.
पाण्याचं पाझर तलाव पाच लाख रुपये दिले. तर आता हे दोनशे कोटीचा रस्ता आमच्या गावावरनं गेला आहे.
बर.
बारीक सारीक सगळं रस्तं पूर्ण झाले तर.
बर. अजून विशेष काय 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 केलं गावासाठी?
गावासाठी विशेष आता अजून सभा मंडपाला पन्नास लाख रुपये देतो म्हटले ते बागडे महाराजाच्या.
बर बर बर.
हां.
काय विकास कामं काय केलं नाही, नुसतं कागदपत्री नुसती विकास अं, निधी आणलाय म्हणते ती लोक म्हणतात की, पण त्याबद्दल काय म्हणणं आहे?
सर, नाही नाही, पूर्ण झाले ते, पूर्ण झाले ते कामं. नाही नाही, कामं झाले. लो विरोधक ही म्हणतच असते ते.
बर.
हां.
आता गावात आता बरेच अ, तुमचे इच्छुक,
आता ते गावाला पाक जरी दिलं तरी विरोधक ही दिलंच नाही म्हणणार आहे. दिलं ही दिलंच म्हणावं लागणार.
आता गावोगावी मतदारसंघात बरेच अ, इच्छुक उमेदवार फिरते ती. काय आलती गावात कोण?
काय आलती येते ती जाते ते, पण काय त्यांचा प्रभाव नाही पडत ना.
कोण आलत? कोण आलते?
काय भगीरथ भालके येऊन गेला, ते उभा सुद्धा राहिले नाही, ते गेले निघून.
बर.
हम्म.
थांबली नाही, बोलली नाही ते काय?
नाही, काय बोलले लोकच नाही, ते कोणासंग बोलते ते.
बर. ते सावंत एक उभारले ते काय?
हां. काय जरी उभा राहायला सगळेजण इच्छुक आहे ते, पण त्यांचा मतदारसंघात प्रभाव पडला पाहिजे त्यांचं हे झालं.
काय काम नाही आहे त्यांचं सावंतांचं?
काय तो ओळख सुद्धा नाही, ठराविक पाच चार जणांसंग ओळख झाली म्हणून काय मग आमदार झाला काय तो?
बर.
हां, नाही.
कारखाना नाही वाटतं की काय तर तालुक्यात?
कारखाना आहे मग ठराविक जणांकडनं ये. आता ह्या ही पस्तीस गावं आमची बिनपाणी आहे ते ह्या भागात ऊसच नाही, त्यांची ओळख कशी राहणार आहे?
बर, येतच नाही ते कधी गावात?
हाय, गावात इकडे कधी नाही ते. त्या रस्त्यानं मंगळवेढा ते लवंगी तो रस्ता त्यांचा येण्या जाण्या तेवढा.
बर. बर, इकडे कधी आलेले नाही ते, फिरले नाही ते?
इकडे कधी नाही ते. आता मी स्वतः त्यांना अजून बघितलं नाही कधी.
बर. बर बर बर.
हां.
आत- आता अनेक जण येते, धोत्रे असतील, प्रचारक असतील, आवताडे तर राहणारच येतो उभा.
हां.
मग काय कोण आमदार करावं वाटतं यंदा?
समाधान आवताडे आमदार.
का हो, त्यांनाच का करावं?
चांगलं कार आहे, तीन चार वर्षात भरपूर काम केलं आहे.
बरं, भरपूर काम केलंय.
पंचवीस तीस वर्षात जे झालं नाही ती कामं झाली ते आता सध्या.
बर, पाण्याची कशी अवस्था आहे?
पाणी आमचा भाग या कोरडवाहीमध्येच आहे, पण आता पाणी आलं त्याचं पूजन होईल आता.
बर.
आता त्यावर आम्ही विश्वास पूर्ण ठेवला आहे आम्ही या गोष्टीवर.
बर. आमदार साहेब आणतो म्हणले का पाणी?
पाणी येत आणतो म्हणले, आता सगळं झालं आहे, टेंडर पास झालं आहे, आता उद्घाटन करणार आहे म्हणले ते.
बर.
त्यावर विश्वास ठेवून आम्ही आता सगळं काम त्यांच्या पाठिंब्यावर करणार आहे.
बरं बरं. गेलं की पहिले किती होतो मतदान आमदारांना?
कुठं इथं आमच्यात पाच सातशे होते, सातशेपर्यंत.
हा, इथून. बरं, पाच सातशे होतं.
हं.
मग आता कसं कसं होईल?
आता ह्यावर्षी चांगलं होईल.
चांगलं म्हणजे काय नेमकं काय लीड मिळेल का नाही?
चांगलं तरी होय होय, साठ टक्के मतदान होईल गावात आमच्या.
साठ टक्के मतदान होईल.
होय.
बरं, बाकी सगळे इतर काय?
हां.
बरं, त्यांना बी ठेवताय का थोडं मतदान?
आणि तेवढं राहणारच असते कुठं जरी गेलं तर. आपण इतकं मोठं बोलून चालत नाही, सत्य परिस्थिती सांगितली पाहिजे.
बर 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 बर. लय जण फिरायला आली ती म्हणून म्हणलं इच्छुक आहे ती, ओपन मतदारसंघ असल्यामुळं
इच्छुक आहे फिरणार ती, कडपत्र टिकणार बी नाही ती. इच्छुक आहे ती सगळे की सगळी काय कडपत्र टिकणार आहे ती काय?
इच्छुक आहे ती. कोण टिकल वाटते कडूपत्र?
कडपत्र आपला एक दादाच टिकणार ना. हां.
बर, निवडून येतील.
हं.
चाल. राम राम आजोबा, काय नाव आहे तुमचं?
राम राम. महादेव लिंबा पाटील, नंदेश्वर.
गाव नंदेश्वरच.
गावात मतदान किती आहे?
गावात पाच चार पाच हजार आहे मतदान.
बर बर.
होय.
चांगलं गाव आहे, चांगलं मतदान आहे.
मागच्या निवडणुकीला आमदारकीच्या कोणाला मतदान झालं जादा?
अहो ते जरा गलती होऊन झालं होतं तसं,
काय झालं?
म्हणजे इकडलं सांगायचं तिकडलं नाही, तिकडलं सांगायचं आपल्या जिल्ह्यातलं नाही म्हणून बिघडलं होतं.
बर बर बर.
हां, आता काय तसं होतंय.
बरं बरं. काय कसं काम करायचं आमदारचं विद्यमान?
हा आमदार एकदम बोलायचं काम नाही ना.
बर, काय काम तरी?
कामं लय जोरात हो. ते रस्त्यावर ठोकळं बसवायचं आणि सतरा लाखाचं काम के दिले आणि गावात.
बर, गावात. बर, बा बाकी रस्ते झाली का नाही?
आणि हां मग काय लय आणि पाण्याचं बी हे केले, खाली रस्त्याचं आहे मग.
बर बर.
समोर
बाकी रस्ते झाली कामं सगळी?
हां मग अहो चौकडीत आले तिकडे वरलीकडल्या बाजूला आहे.
तर मी आता तर पहिले सगळ्या रस्त्याला खड्डच खड्ड आहे, ती कुठं
बर
अहो ते कुठल्या खड्ड्याला अहो शिकायला रस्ता आहे.
रस्त्याला कामं झाली ती खड्ड नाही ती, काय नाही ती, काय नाही.
हां
गावात एक दोन रस्ते फक्त चालू आहे ती.
मग आता ते व्हायला पाहिजे की, तर काय एकदम सगळं लगेच होतं का सांगा भाऊ.
बर बर.
हां
मग आता काय, मग यंदा निवडणुकी चालू आहे माहित असं, आणि जण उभारणार आहे ती, कोणाला आमदार करायचं आहे?
आम्ही भाजपचा आमदार समाधान दादा आवताड्याला मत टाकणार.
का हो, त्यांना का करणार आहे काय?
हा मग कामच होते त्यांचे.
बर
नानांनी बारा तेरा वर्ष कामं केली मतदारसंघात, लय निधी आणलाय मोठा लय.
कशा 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 दहा रुपये तर दिले कोणाला, दहा रुपये तर दिले कोणाला
त्याच्यावर बारा नाना त्याचा पोरगा पोरगा निवडायचा उभा राहायचा
बर
निधी आणला.
पोरगा उभा राहाय, पोराला घालाय मतदान गावात.
नाही हो, होत नाही ते.
गट मोठा आहे इथं नंदेश्वर तुमचा.
बर
नाही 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 नाही.
हा मग ते सावंत इकडे कारखाना त्याला द्या, ती चांगला
बर
आता तुम्ही तुम्ही आहे लहान, तुम्ही आहे लहान, माझे टकरू खवळू नका.
तुतारीकडे चाललाय.
पासष्ट वर्ष काँग्रेसवाल्यांनी राज्य केले. इंग्रज सरकारच्या हाजीवर मापण्याच्या अजून एखाद्या माणसाकडे पाठबळ नसलं तर त्याचं हित नाही म्हणलं तर मापायचे पैसे आधी भरून घेते ती.
बर
आणि मापणीला आलं गडी नेटकं पोर उठले का, ए चला आम्ही चाललो बाबा, हे माप देत नाहीत म्हणून जायचं. असलं हे काँग्रेस सरकारचं राज्यातली राजवट आहे. आणि बाय आणि ही जे आहे अहो किती दुसऱ्या देशातले आपल्यावर अतिक्रमण करणार बारणार, आपल्या भाजप सरकारला भेऊन नुसते गपचे पाहिजे लोक दहा वर्षात.
बर बर.
हां
काय सरकारी योजना आल्या गावात?
मग अहो लय आहे ते सरकार त्यांच्यावरच आहे.
लाडकी बहीण योजना वगैरे?
शेतकरी आहे ना तुम्ही?
हां शेतकरी.
शेतकरी आहे, शेतकरी आहे.
हां होय, रानात बाजरी मका ज्वारी आणि लाडकी बहीण योजना आहे, पुन्हा पासष्ट वर्ष वरलेला आहे तर
बरं, काय राहणार काय? बर बर बर.
हा.
पंच्याहत्तर वर्षाच्याला पुन्हा आहे तर म्हणजे हा आले घेऊन येते की.
शेतकरी पीएम किसान योजना झालंय का नाही? आले पैसे येतात का? बर, काय मध्ये आधी मध्ये काय बंद बिन काय चालू जात का?
ए नाही नाही चालू आहे.
दोन्ही दोन्ही सरकार दिले का वरच्या आणि खालच्या?
होय.
दोन्ही राज्यातल्या सरकारचं बी.
हम्म.
बर.
बर बर.
केंद्राला बी देते ना.
मुख्यमंत्री.
मुख्यमंत्र्याचं.
हा दोन्ही दोन्ही.
दोन्ही दोन्ही येते ते ना. बरं, काय राहिले का कुठलं हे बी काय?
नाही काय राहिलं नाही.
हा.
नाही.
बर, आता ते व पासष्ट वर्ष वर्ष लोकांना, तुमच्या वयस्कर लोकांना योजना काढल्या, अयोध्येला जायचं, ट्रेन काढल्या.
हा काढले केले
काल कोल्हापुरात एक ट्रेन गेली का रेल्वे गेली?
गेले.
हा.
मग आमच्याकडले बी जाणार की.
इथनं बी जाणार आहे, पंढरपूरनं रेल्वे जाणार आहे. हा.
बरं होते जाणार की आम्ही.
मग
मग आता काय कोणाला आमदार करा ठरवलं बाबा तुम्ही?
अहो समाधान दादा अवतड्यालाच आमदार करा आणि झाले तर जमायची काय हे नाही.
बर, झालं जमाय.
हा म्हणून काय करायचं नुसतं म्हणून काय
आई बाकी लोक म्हणते ती सावंत येणार आहे ना भालके येणार आहे,
काय ते लोक म्हणते साडेतीन हजार मतांना आले निवडून म्हणते, फक्त तो थोडाफार फरक पडलाय म्हणते.
करायचं. हा बरं बरं आता बघू मत मग टाकल्यावर कळते.
भालकी येणार म्हणते ती.
घोडा मैदान जवळच आहे.
एका लेडीजचं सुद्धा मत पडत नाही हो त्यांना. पैसे जायचं सगळं तर काय.
बर.
महामंडळाची इष्टी फुकाट, बायशाला पंधराशे फुकाट, पुन्हा ते हे आहे तर मग आता कशाला ते विचार करतील का?
हा. बर
आणि दुसऱ्याला मत देऊन काय बोंबलं ते
बर. मग आता तुम्ही एवढं विकास काम झाले म्हणून सांगितले, एवढा सुख सुविधा म्हणून सांगितलं, अगोदरच्या काळात आमदारांच्या काळात पाहिलं होतं का असं कधी?
त्यांना द्या. होय. नाही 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 रुपया
अकरा वर्ष पहिले भरपूर आमदार झाले. आता बारावाडी वकिलापासून भरपूर आमदार झाले आता.
तुम्ही बी दिलीत का आमदार निवडून?
अहो रुपया सुद्धा देत नव्हती कोण.
अगोदर देत नव्हते ना, नुसती मत शिक मारून घ्यायचं,
बर, देत नव्हती.
हा नादाला लावायचो
नुसती शिक. आता बटणं आली ती नादाला लावायला.
आता आता कसं वाट आता कसं आनंद आहे का आता?
नुसतं नादाला लावायचं. आता अगदी बोलायचं काम नाही. सगळ्या इटू झेड गरीब बायशाचा आनंद आहे.
बर.
आहे.
पैसे जायचं महिन्याला त्याला काय आधार काढून हे जाय चांगलं. आणि मतदानाला मागं बघायसारखा एक सुद्धा व्यक्ती राहिलेला नाही.
ते थेट खात्यावर येते बँकेच्या. हा.
हा हा
बर, मग आता काय नेमकं आता श- यंदा कुणाला आमदार करायचं तुम्हाला?
बारा जाणार मुलाला नाही नाही.
हा नाही नाही
यंदा कुणाला आमदार करायचं पण?
समाधान दादा अवताड्याला जाऊन.